टम्म फुगलेली, अगदीच गुबगुबीत, बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसर, मस्त शिजलेली. आज असे छान असे अप्पे बनवूया, मस्त तीळ टाकलेली आणि अतिशय रुचकर अशी अगदी सोपी पद्धत इथे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अतिशय रुचकर अशी ही अप्पे रेसिपी आहे, पूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि कशी वाटली रेसिपी हे नक्की कमेंटमध्ये कळवा. तेव्हा लगेच सुरुवात करू. चला, तुमच्या तोंडाला लगेच पाणी सुटलं असेल हे मला नक्की माहिती आहे. तर बघा कसे आतमधून मस्त अशी छान लुसलुशीत झालेले आहे, बाहेरून कलरही किती छान आलेला आहे. पीठ पण फर्मेंट करायची पद्धत अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे मी अशाच पद्धतीने ह्या आधी इडली ढोकळा किंवा ढोकळा रेसिपी दाखवलेली आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. तर हे जिरा राईस तांदूळ आहे. आता माझ्याकडे रेशनचे तांदूळ नव्हते म्हणून मी जे भात बनवते त्याचे तेच तांदूळ थोडेसे लाल आहे बिना पॉलिशचे, तुम्ही कुठलेही घ्या, नेहमी घेता ते. तर 3 वाट्या इथे मी तांदूळ घेतले, 1 वाटी सफेद उडीद डाळ घेतली आणि 1 वाटी हरभरा डाळ घेतली. ती पूर्ण मिक्स करून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आजच, म्हणजे उद्या जे पाणी आपण आज जे भिजत घातलेलं पाणी ते उद्या आपण तसंच वापरणार आहे, म्हणून आजच मस्त चोळून चाळून धुवून पाण्यात भिजत घालायची अशाच पद्धतीने. समजा आज संध्याकाळी 7ला भिजत घातली तर सकाळी 7ला तुम्ही ती दळायला घ्यायची. अशा पद्धतीने जर हे डाळ तांदूळ भिजले तर आपले अप्पे किंवा ढोकळा खमण छान होतो. तर अशा पद्धतीने आता स्वच्छ धुतलेले होते, पण मग मी धुतलेच नाही, पाणीही तसंच ठेवलं. हे असं वाटायला घेतलं मोठ्या मिक्सरच्या भांड्यात आणि तेच पाणी वापरलं. तुम्हाला परत एकदा सांगते, जेणेकरून अप्प्यांना छान अशी टेस्ट येते. आणि वाटताना एकदम बारीक वाटायचं, मस्त असं मऊसर वाटायचं, म्हणजे जेणेकरून अप्पे छान असे होतील. हे बघा, खूपही पाणी घालून तुम्ही वाटू नका, अगदी प्रमाणात पाणी घाला. अशा पद्धतीने मिश्रण झालं पाहिजे. हे बघा, मस्त असं वाटायचं झालेलं आहे, अगदी वाफ निघालेली आहे वाटताना. म्हणजे असं बारीक वाटलं की ते अगदी लुसलुशीत होता, मऊसर होता. कारण इथे आपल्याला सोडा वापरायचा नाही अजिबातच, म्हणून म्हटले की व्यवस्थित वाटण असू द्या. हे बघा, एकदम छान असं बारीक वाटलं. आता परत आपण ते फर्मेंट करायला ठेवायचं. तर सकाळी 7ला आपण वाटल्यावर दुपारी 5-6ला करायला घेतले तरीही चालेल. हे बघा अशा पद्धतीने. आता तापमानावर डिपेंड असतं, उन्हाळ्यामध्ये छान असं पटकन फर्मेंट होतं, थंडीत थोडं उशीर होतो. अशा पद्धतीने छान असं फसफसलं आहे. आता आपण ते थोडं एका भांड्यात काढून घेऊ. आता तुम्हाला किती बनवायचं आहे ते बाजूला काढून घ्या. त्यामध्ये 2 चमचे मस्त तेल घाला अशा पद्धतीने.
त्यामध्ये थोडे हिरव्या मिरच्या चिरून घाला, चवेपुरतं मीठ घाला आणि आठवणीने 1 चमचा दही घाला. म्हणजे हा जो मी डावा चमचा घेतला आहे ना, तितकं भरून मी आता इथे दही टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला सोडा नाही घातला तरीही चालेल. हळद घाला आणि व्यवस्थित एकच साईडनी मस्त असं हलवून घ्या. इतकं व्यवस्थित 5 मिनिट हलवा की अगदीच भुसभुशीत झालं पाहिजे, मोकळं झालं पाहिजे. आणि जिरेही टाका हां थोडं. आता ह्यामध्ये तुम्ही काही भाज्या वगैरे ॲड करायच्या असेल तर करू शकता. मला इथे घरात असं सांगितलं गेलं की थोड्या हिरव्या मिरच्याच घाल, बाकी काही घालू नको, म्हणून मी फक्त हिरव्या मिरच्या आणि बाकी ते मसाले घातले. तर हे बघा, एकच साईडनी मस्त असं पूर्ण असं हलवून घेतलं, पूर्ण मिक्स करून घेतलं अशा पद्धतीने. आता दही घालूनही व्यवस्थित फेटून घ्या. तुम्ही दही अगोदर फेटून घेतलं म्हणजे दह्यातल्या गुठळ्या फोडून घेतल्या आणि नंतर टाकलं तरीही चालेल. तर मैत्रिणींनो, अगदी सोपी पद्धत येथे मी दाखवलेली आहे. तर रेसिपी आवडल्या तर आठवणीने लाईक करा, छान अशी कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आठवणीने आपलं यूट्यूब चॅनल Subscribe करा. चला आता अप्पे पात्र घेऊ, मस्तपैकी त्याला तेल लावून घेऊ. येथे तुम्ही बटर तूप लावलं तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये मी थोडे तीळ टाकणार आहे. तुम्हाला मोहरी, जिरे, बडीशोप काय टाकायचं असेल ते तुम्ही टाकू शकता, त्यांनीही टेस्टमध्ये फरक पडतो. आणि मस्तपैकी डावानी छान असे हे आप्पे पात्रात छान असं हे मिश्रण भरून घेऊ. तर मैत्रिणींनो, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा असे छोटे छोटे व्हिडिओ असतात, अगदी सोपे असतात, तुम्हाला आवडतील असेच असतात. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना माझे ते व्हिडिओ आवडतात, त्या छान छान कमेंट करता, लाईक करता, शेअर करता. तर तुम्हाला मी रिक्वेस्ट करते की इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. आणि पुन्हा एकदा विनंती करते की आपलं यूट्यूब चॅनल Subscribe करा, आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून हे असे सोपे सोपे व्हिडिओ दाखवते ना ते तुम्हाला पटकन तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. चला आता मस्त सर्व भरून घेतलेलं आहे. 1-2 मिनिट मस्त वाफवून घेणार आणि नंतर त्यावर तीळ सोडणार अशा पद्धतीने. बघा, 2 मिनिटसुद्धा ठेवलं नाही मी तरी ते फुगायला लागलेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की फर्मेंट किती छान झालेलं आहे. आता परत वाफायला ठेवा एक 5 ते 6 मिनिट मध्यम गॅसवर, मोठा गॅस करायचा नाही. बघा किती छान दिसत आहे. आणि आता तुम्ही उलट करून घेऊ शकता. वरतूनही थोडं तुम्ही तेल, तूप किंवा बटर सोडू शकता अशा पद्धतीने. सोप्या पद्धतीने इथे मी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर नक्की असं बनवून बघा.
तुम्ही म्हणाल वेगळं असं काय, तर हे विशेष म्हणजे आपण हे असं पीठ इडली ढोकळ्याला भिजत घालतो, पण मी म्हटले आप्प्यांना कसं करतो आपण, लगेच भिजत घालतो आणि 5-7 तासांनी वाटून आणि लगेच बनवतो. पण समजा तुम्ही हे पीठ असं बनवून त्याचा ढोकळाही बनवू शकता, इडली ढोकळा बनवू शकता आणि आप्पेही बनवू शकता. म्हणजे दोन पदार्थ सहज होऊ शकतं. असं नाही का तुम्ही ढोकळाच बनवला पाहिजे. बघा किती छान असं झालेलं आहे, लगेच हातात घेऊन खावं असं वाटत आहे आणि कलरही किती छान आलेला आहे. बस एवढ्याच ह्याच्यामध्ये ह्या आप्प्याला जास्त परतवायची पण गरज नाही. समजा बुवा आपण ढोकळ्याला वरतून गोड पाणी टाकतो, बरेच फोडण्या देतो, काहीच नाही, हे असंच खाल्लं तरी खूप छान लागेल. बरं ते असून तुम्ही ह्या वर्षीची माझी मसाल्याची आणि धना पावडरची रेसिपी बघितली का? तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना खूप आवडली. त्यांनी खूप छान छान अशा कमेंट केल्या त्या रेसिपीवर आणि ती रेसिपी खरंच छान झालेली आहे. नक्की एकदा बघा. बघा मस्त असे झाले, उलट पुलट केले, तुम्हाला फोडूनही दाखवते. आणि बघा मस्त असे भुसभुशीत आणि कोथिंबीर चटणीही दाखवून देते, म्हणजे तुम्हाला ते बनवायला आप्प्याबरोबर लगेच. मस्त असे हे आप्पे झालेले आहे, नक्की बनवून बघा. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं, हिरव्या मिरच्या आणि लसूण घ्या आणि ही कोथिंबीर घ्या, थोडंसं लिंबू पिळा आणि मीठ आणि थोडंसं बर्फाचे तुकडे घालून मस्त वाटून घेतलं तरी एकदम छान अशी ही चटणी होते. हे बघा अशा पद्धतीने. तर चटणी ही बनवून बघा आणि तुम्ही ही चटणी ढोकळ्याबरोबरही खाऊ शकता, धिरड्याबरोबरही खाऊ शकता. तर तेव्हा मैत्रिणींनो चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल छान छान नवीन रेसिपी घेऊन. पण तेवढं तुम्ही आठवणीने यूट्यूब चॅनल Subscribe करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. आणि एक एकच मिनटाचे व्हिडिओ असतात इंस्टाग्रामवर फेसबुकवर, ते रोज बघत जा. तेव्हा बाय.